ढोक सरांनी मी इथं चालत आलो आहे. पंधरा हजार फूट उंचीवरती आहोत आणि खूप थकल्यासारखं वाटतंय. बर्फ आहे. सर सुद्धा दमलेत, पण आम्ही आहोतच पंधरा हजार फूट उंचीवरती. खूप छान असं आहे ठिकाण. सर बर्फाचा आनंद घेत आहेत. <laughs> चला इकडून सर. खूप सुंदर असं हे ठिकाण. दोन्हीही बाजूनी बर्फ. कुठलंही प्रायव्हेट व्हेकल नाही, मिलिटरी फक्त इथं व्हेकल येऊ शकतं.